राष्ट्रवादी काँग्रेस या दोनच पक्षाची सध्या चर्चा चालू आहे. काँग्रेस पक्षाची स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काय रणनीती आहे?
तुमच्या माध्यमातून मला सर्व पत्रकार बांधवांना व जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करायचं आहे, हे जे काही आपल्याकडे जे माहिती आहे ती चुकीची आहे. काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये मजबूत आहे. आमच्यासोबत मतदार आहेत, नेते आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये एका उमेदवारीसाठी चार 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 लोकांची मागणीसुद्धा आहे. त्यामुळं असं कोणी समजण्याचं कारण नाही आणि आम्हाला कोणी कमकुवत समजत असेल तर आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
तर आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी खासदार आणि आमदारांनी आपापल्या पक्ष वाढवण्यासाठी मतदारसंघात जागी काम करा अशा सूचना दिल्या होत्या, परंतु नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणचे दोन्ही खासदार हे काँग्रेस पक्षाचे असतानाही ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाचं काम व्हायला पाहिजे ते काम कुठेतरी होताना दिसत नाही.
नाही, असं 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 म्हणता येणार नाही. आमच्या नांदेड मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण परवाच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये आपण पाहता, आपल्यालाही समजलं असेल की त्यांनी जे काही तुमच्या युतीचे आमदार खासदार जेवढं काम केलं नाही तेवढं काम बांधावर जाऊन शेतकऱ्याला धीर देण्याचं काम, हिंमत देण्याचं काम आणि शासनाला भांडण्याचं कामसुद्धा प्राध्यापक रवींद्र चव्हाणांनी केलं. आणि त्याचबरोबर शेजारच्या म्हणजेच आपल्या इकडल्या मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव काळगे साहेब त्यांनीसुद्धा तुमच्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनीसुद्धा भरपूर असं काम केलेलं आहे आणि याची जाणीव आमच्या शेतकऱ्याला झालेली आहे. कोण काय म्हणते याच्यापेक्षा कोण किती काम केलं हे पाहिलं पाहिजे आपण.
आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपण एकंदरीत बघितलं तर महायुतीचे 9 आमदार आहेत आणि राज्यसभेचे 2 खासदार हे भाजपचे आहेत. असं असताना काँग्रेसचं या ठिकाणी एक आमदार सुद्धा नाही. मग कशा पद्धतीने तुम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये टक्कर देणार आहात?
आज आपण पाहता की 9 जरी आमदार असले, 2 खासदार जरी असतील त्यांचे, पण त्यापेक्षा आमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर, मतदाराच्या विश्वासावर, त्यांच्या आशीर्वादानं निश्चितपणानं उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी राहणार आहे का निवडणूक?
निश्चितपणानं आमची बोलणी चालू आहे.
शरद पवार साहेबाचा राष्ट्रवादीचा गट असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबाचा शिवसेना गट असेल आणि त्याचबरोबर वंचित सोबतसुद्धा आमची आघाडीच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे आणि हे सर्व मिळून आणि त्याचबरोबर अजून इतरसुद्धा पक्ष, समविचारी जे पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन आमची पुढची भूमिका ठरणार आहे.
साहेब, या ठिकाणी
आपणाला सांगू इच्छितो की काँग्रेस पक्ष हा कुठल्या जाती धर्माचा पक्ष नाही. त्यामुळं आम्ही कुठल्याही जाती धर्माला किंवा जातीला कुठं थारा देणारे आम्ही नाहीत. त्यामुळं जिथं जे कोणी आमचा कॅन्डिडेट असेल किंवा उमेदवार असेल किंवा आमच्या आघाडीचा उमेदवार असेल, आम्ही तिथं जातपात पाहणार नाही. जो निवडून येणार आहे त्यांना आम्ही उमेदवारी देऊ आणि निश्चितपणानं निवडून आणू.
आपण जे आज कंधारमध्ये नगरपालिकेच्या संदर्भामध्ये, जिल्हा परिषदेच्या संदर्भात बैठक घेतली, नेमकं या बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे?
नाही, आज काही ठरलं नाही. आज आमचे निरीक्षक येतील पुन्हा, त्याच्यानंतर सर्वे होईल आमचा आणि त्याचबरोबर जे काही उमेदवार निवडून येणारे आहेत मेरिटप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेणार आहोत.
यापूर्वी पूर्व बैठक काँग्रेस पक्षाची झालेली आहे. काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये अनेक मान्यवरांनी, ज्यांनी 10-10 वर्ष, 15-15 वर्ष नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केले, अशा 4-5 चेहऱ्यांनी नगराध्यक्ष पदासाठी मागणी केलेली आहे. काही सन्माननीय नगरसेवकांनी तर अशी मागणी केली, अभी नहीं तो कभी नहीं, बाद में मैं 79 का या 74 एज का हो जाऊंगा, अशी भी चर्चा झाली. याबद्दल म्हणजे बंडखोरी होण्याचे चिन्ह आहे, हे कसं काँग्रेस रोखणार आहे सर?
काँग्रेस पक्षामध्ये मागणी भरपूर लोकांची असते. पक्षामध्ये बऱ्याच दिवसापासून सर्वच कार्यकर्ते काम केलेले असतात, त्यांची अपेक्षा काही चुकीची नाही. आणि त्याचबरोबर अभी नाही तो कभी, कभी नाही तो अभी हे म्हणावंच लागतं, म्हणतात. याचा अर्थ काय असं काय की बंडखोरी होईलच असं काही नाही आणि तसं काही आपण समजून घेण्याची आवश्यकता नाही. आम्ही सर्वांची चर्चा करू, आमचा सर्वे करू, आमचे निरीक्षक पाठवू आणि त्याचबरोबर इथल्या नेत्यांसोबत चर्चा करू, कार्यकर्त्यांचा विचार घेऊ आणि मतदारांचा जो कोणी उमेदवार लागत असेल किंवा मतदाराला वाटत असेल की हा उमेदवार निवडूनच येतो, त्या मेरिटप्रमाणे आम्ही त्याला उमेदवारी देऊ.
साहेब, आपण जर बघितलं तर कंधार शहरामध्ये भाजपची एक ताकद कमी आहे आणि अशी चर्चा अधूनमधून चालू आहे की भाजप काँग्रेस पक्षाला कंधार शहरात पाठिंबा देणार आहे. त्यांनी जर पाठिंबा दिला तर तुम्ही घेणार आहात?
कदापि त्यांचा पाठिंबाची आवश्यकता आम्हाला नाही.
कंधार विकास आघाडीच्या माध्यमातून
आम्हाला कोणाचे पाठिंबा घेण्याची त्या भाजपच्या लोकांची म्हणजे आवश्यकता नाही. आम्ही भक्कमपणाने तर उभे आहोत काँग्रेस पक्ष म्हणून. आमचे नेते असो, मतदार असो, कार्यकर्ते असो. आज मी जेव्हा बैठक घेतो तेव्हा उत्साह पाहिला मी. 100% नगरपालिका त्या दोघाला सोडूनही आमची आमची येणार आहे हे मला सर्वांच्या सांगण्यातून समजलं. त्यामुळं काँग्रेस पक्षाला कुठंही कोणी कमी समजू नये आणि आम्ही ते दाखवून देऊ.
नाही, काँग्रेस पक्षातले जिल्हास्तरावरचे राजकीय नेते आणि कंधार तालुक्यातले काही राजकीय नेते हे शिवाजीनगरसोबत कनेक्टेड आहेत, संबंध चांगले आहेत, म्हणून शिवाजीनगरचा कंट्रोल पॉवर राहून कंधार विकास आघाडी निर्माण होईल का, असं काय आहे का चिन्ह आहे?
असं काही कदापि होणार नाही. आमचे कार्यकर्ते, आमचे नेते आमच्यासोबत आहेत, पक्षासोबत आहेत.
पक्षाला सोडून कोणी जाणार नाही आणि कोणी कोणासंग आता येथे नाद ठेवलेलं नाही. नाळ सर्व तोडूनच आम्ही आता आमचा आम्ही पक्षामध्ये आमचा आम्ही पक्ष मजबूतीसाठी लागलेलो आहोत.
साहेब, महाविकास आघाडीचा विचार केला असता या कंधारची जागा काँग्रेस पक्षासाठी सुटलेली आहे. जर का उबाठा गटाने जर हट्ट धरला तर तुम्ही त्यांच्यासाठी जागा सोडणार का?
नाही नाही, आमचं मेरिट, मी काय सांगतो, काँग्रेस पक्षाची ताकद आहे इथं. काँग्रेस पक्षाची ताकद असल्यामुळं आम्ही मोठे भाऊ आहोत आमच्या आघाडीमध्ये, त्यामुळं आमचा दावाच राहणार आहे. काँग्रेस पक्षाचाच उमेदवार आम्ही इथं उभा करणार आहोत आम्ही, आणि त्यांनासुद्धा आम्ही समजून सांगू, आमची शक्ती दाखवू.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीसोबत काँग्रेस पक्षाची युतीचा समन्वयाची भूमिका चालू आहे. जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होत असेल तर नांदेड जिल्ह्यातील तुमच्या घटक पक्ष जे आहेत महाविकास आघाडीचे, उबाठा असेल, शरद पवार गट असेल, यांच्या समन्वयाबद्दलच्या काय भूमिका आहे? प्राथमिक चर्चा काँग्रेस आणि त्यांच्यासोबत झालेली आहे का?
मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला दाव्यानिशी सांगू इच्छितो की आमच्या आघाडी पक्षामध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्यांना माझी चर्चा झालेली आहे, त्यांचाही विचारविनिमय मी घेतला. आम्ही असो की आमचे नेते, आमच्या जिल्ह्यातील सर्वच आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते असो, त्यांचाही विचार मी घेतला, त्यांची आमची चर्चा झाली. आज आता उदाहरणार्थ ईश्वररावजी भोसीकर असतील, आमचे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, अशा सर्वांचा आम्ही विचारविनिमय करून आम्ही असं ठरवलं आहे की बुवा आम्ही जेव्हा चर्चा करतो तर काय आम्ही एकटे करणार नाही, आघाडी म्हणूनच आम्ही त्यांचा काय विचार आमचा काय विचार काय वेगळा वेगळा आहे असं नाही, आघाडी म्हणूनच आम्ही वंचितसोबत चर्चा करतो आणि आम्ही सर्व मिळूनच आघाडी करायचं आहे ही भूमिका सर्वांच्याच मनामध्ये आहे आणि त्यामुळेच मी चर्चा करण्यासाठी आम्ही पुढे जात आहोत.
साहेब, नगरपालिका
बेटमोगरेकर साहेब, आपण जिल्हा अध्यक्ष काँग्रेस पक्षाच्या आहात. संघटनात्मक बांधणी करण्यासाठी आपले जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि आपल्या अध्यक्षतेखाली आपण तालुका अध्यक्षाच्या निवडी केल्या आहेत, पण बाकी कोरम तालुक्याच्या बॉडीचं, कार्यकर्त्याचं पूर्ण झालेलं मीडियालाही दिसत नाही आणि जनतेलाही दिसत नाही. जबाबदारीबद्दल काय?
मला खात्री आहे की माझ्या खालचे जे काही तालुका अध्यक्ष आहेत प्रत्येक तालुक्यातले, त्यांची त्यांची जबाबदारी त्यांना समजते, ते काम करत आहेत. कुठं अडचण असेल, कुठं कमी जास्त काही कमी जास्त झालं असेल ते सुधारणा करण्यासाठी मी त्यांना सूचना करेल. पण निश्चितपणानं तुम्हाला एक सांगतो की आमचे जे काही तालुका अध्यक्ष आहेत ते सक्षमपणानं इथलं काम करतात, त्यामुळं माझा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि ते समजा एखाद्या वेळेस बॉडी झाली नसेल किंवा कमी जास्त काही कार्यकर्त्याला संधी मिळाली नसेल, पण निश्चितपणानं संधी येत्या काळामध्ये देतील ही मला भावना आहे, अपेक्षा आहे.
साहेब, नगरपालिकेच्या तोंडावर आज रोजी विद्यमान आमदार साहेबांनी जवळपास 7 कोटीच्या भूमिपूजनाचं उद्घाटन केलं, याकडे कसं पाहता?
ते आता मी काही सांगू शकत नाही, हे काही खरं आहे का हो? नाही, मी सांगतो, निवडणूक येण्याच्या पुढे नारळ फोडायचं तर आम्ही खूप काही पाहिलेले आहेत असे त्यांची, त्यामुळे ते विचार करण्याचं किंवा चर्चा करण्याची आवश्यकता नाही. ते पाहतील, लोकही पाहतील. धन्यवाद सर.